हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग हा जास्त मोठा नसणार आहे, का तर आज मला खूप मोठं काम असल्यासारखं झालं होतं. का तर मला आहे ना गळ्यातलं जर दो धागा निसटला होता, त्यामुळे मी जरा दुसरं डिझाईन अशी ओवणार होते. तर माझं चाललं होतं आज गळ्यातलं ओवायचं, त्यामुळे आज जरा ब्लाऊजला वगैरे शिवण्यासाठी सुट्टी देणार होते दुपारी. आणि आता एक महिना दोन महिने होऊन गेले, तर मला खरंच खूप लवकर अशी जाग येते, जास्त करून पहाटे तीनच्या टायमिंगला जाग येते. तर ब्रह्म तर जाग येते, तर ब्रह्ममुहूर्तावरती जाग येणे खरंच खूप शुभ मानलं जातं. आणि तर इतक्या पहाटे जाग आल्यानंतर करायचं काय म्हणून मग मी काय केलं, एक दहा मिनटं उठून बसले आणि स्वामींचं नामस्मरण केलं. आणि त्यानंतर म्हणलं आता बसण्यापेक्षा आणि सकाळी काम करायचं म्हणलं की सगळीच सगळ्यांची झोपमोड होती, का तर आपण काही काम करायला लागलं आवाजाने सगळ्यांची झोपमोड होती. तर मी उठून तुम्हाला टायमिंग दाखवलं आहे, तर हा टायमिंग दोन बावन्न झाले होते. आणि त्यानंतरने मी उठून म्हणलं आता ब्लाऊज तरी शिवून घ्यावा म्हणून हा ब्लाऊज शिवण्यासाठी बसले होते आणि शि शिलाईला सुरुवात केली होती. तर आता म्हणलं बसण्यापेक्षा दुसरं काय काम केलं आणि हे दुसरं काम करायचं म्हणजे सगळ्यांची झोपमोड होती, त्यापेक्षा म्हणलं मग मी ब्लाऊज शिवण्याचं आपलं ब्लाऊज शिवण्याचं कसं मशीन जास्त आवाजही नाही, माझ्या मशीनला मोटर असल्यामुळे आवाज वगैरे काही येत नाही. आणि मी तुम्हाला दाखवते, दरवाजाही बंद होता, दरवाजा आणि खिडकीही बंद ठेवली होती मी, का तर इतक्या पहाटे मग दरवाजा उघडायला पण जरा भीतीच वाटते. आणि मग मला मी माझा पूर्ण ब्लाऊज शिवून झाला सहा वाजेपर्यंत. तर मध्ये आधी पाणी वगैरे पिलं आणि जरा कोमट पाणी सकाळची उठून थोडंसं पिते, तर कोमट पाणी पिल्यानंतर ब्लाऊजही शिवून झाला होता आणि बाहेर अजून खूप असा अंधार होता. आणि मग मी सहा सहा सव्वा सहाला उठ परीला उठवण्यासाठी गेले आणि तिला उठवलं आणि नंतर मग आम्ही दोघीजणी जरा फिरण्यासाठी गेलो होतो बाहेर. तर बाहेर खरंच खूप थंड अशी छान परी लगेच उठते आणि आम्ही नंतर दोघीजणी फिरायला गेलो. तर परी हॉटेल दाखवत होती, लक्ष्मी श्रीनिवास, आता सिरियल चालू आहे ना, त्याचप्रमाणे इथं आमच्या इथं हॉटेलचं नाव पण ठेवलेलं आहे लक्ष्मी श्रीनिवास. तर ते हॉटेल झालेले आणि त्यांनी पाणी वगैरे बाहेर शिंपडत होते. आणि मग तिकडनं आम्ही चालून वगैरे आलो, आंघोळ झाली आणि मग मी रव्याची इडली बनवली होती. आणि आज जास्त स्वयंपाक वगैरे काय करणार नव्हते, का तर आज फक्त सगळ्यांना जेवणात ही इडलीच दिली होती मी. तर रव्याची इडली अशा छान मस्त झाल्या होत्या. तुम्हाला रेसिपी एखाद्या दिवशी मी खरंच शेअर करेन आणि जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी रेसिपी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि एक आता परीला मी शाळेतही सोडवण्यासाठी निघाले होते आणि तिकडनं आल्यानंतर हा एक ब्लाऊज शिवला आणि मला आता मंगळसूत्र ओवायचं होतं. तर पहिल्यांदा मी ओवून दाखवते तुम्हाला, पण मला ती डिझाईन खरंच आवडली नव्हती, त्याच्यामुळे मग मी म्हणलं की पहिल्यांदा ही डिझाईन मी ओवली होती आणि मग परत पुन्हा एकदा मी मणी काढले आणि दुसरी डिझाईन तुम्हाला दाखवते आता. तर ही डिझाईन मी दुसऱ्यांदा ओवली, आता माझ्या गळ्यामध्ये आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्हाला कुठली डिझाईन आवडली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.